कोणताही उपाय करताना हानीचाही विचार करायला हवा. मगध नावाच्या देशात फुल्लोत्पल नावाचं सरोवर होतं. ते अत्यंत सुंदर असून त्यात गुलाबी कमळं फुललेली असत. सर्व पक्ष्यांचं ते आवडीचं ठिकाण होतं. त्या सरोवरात संकट आणि विकट नावाचे दोन राजहंस पक्षी राहत होते. त्याच सरोवरात कंबुग्रीव नावाचे कासवही राहत होतं. संकट आणि विकट हंस आणि कंबुग्रीव कासव यांची घनिष्ठ मैत्री होती. एक दिवस मासे पकडणारे काही कोळी त्या सरोवराकाठी आले. ते आपसात बोलू लागले, अरे वा, हे सरोवर माशांनी भरले की. आज रात्री इथंच मुक्काम करू आणि उद्या सकाळी उठून मासे पकडू, कासवं पकडू, आपल्याला लई कमाई होईल. वय वय तसंच करू. हे सगळं बोलणं कंबुग्रीव कासवानं ऐकलं. ते घाबरलं. घाईघाईनं ते संकट आणि विकट हंसांकडे आलं आणि म्हणालं, तुम्हाला कळलं का, हे कोळी उद्या पहाटे मासे आणि कासवांची शिकार करणार आहेत. आता मी काय करू? मला काही तुमच्यासारखं आकाशात उडता येत नाही. हंस म्हणाले, अरे कासवा, कशाला एवढा घाबरतोस? उद्या सकाळी योग्य वाटेल ते करू. आत्ताच त्याची चिंता कशाला? छे छे छे, असं करून भागणार नाही. आज करू उद्या करू अशी चालढकल केली तर हानी होते. योग्य वेळी प्रसंगानुसार विचार करणाराच संकटातून बाहेर पडतो. हो, जे होईल ते होईल असा विचार करणारा नाश पावतो बाबा. मग आम्ही काय करावं म्हणतोस? मी कसा दुसऱ्या तलावात सुखरूप पोचेन याचा विचार करा ना. परंतु दुसऱ्या तलावात पोचण्यापूर्वी तुला जमिनीवरून चालत जावं लागणार. तेव्हा काहीतरी धोका उद्भवला तर? तुम्ही दोघं आकाशात उंच उडताना मग मलाही तुमच्याबरोबर कसं उडता येईल याचा विचार करा. अरे पण ते कसं ते सांग. अं, हं हां, तुम्ही दोघे एक काठी दोन्ही टोकांनी घट्ट चोचीत धरून उडा. काठीच्या मध्यभागी मी माझ्या तोंडाने घट्ट धरीन. मला असं घेऊन तुम्ही दुसऱ्या तलावाकडे चला. अरे पण कासवा, या एक धोका आहे. तू तोंड उघडलंस तर खाली जमिनीवर पडशील, म्हणजे उपाय करताना हानीच होईल. काही नाही हानी होणार. मी नाही तोंड उघडणार. काठीला तोंडाने घट्ट धरून ठेवीन.
बघ हां, आम्ही चोचीत काठी धरून आकाशात उडवल्यावर हे विचित्र दृश्य बघून जमिनीवरून लोक काहीतरी बोलतील, हसतील. तू त्यांना उत्तर दिलंस तर मेलासच. त्यापेक्षा तू इथेच राहा, जे काय होईल ते होईल. तरी कासव निश्चयाने म्हणालं, इतका का मी मूर्ख वाटलो? काहीही झालं तरी मी उत्तर देणार नाही. चला बघू लवकर, चला. मग हंस पक्षांनी एक सरळ भक्कम काठी शोधली. ती दोन्ही बाजूनी चोचीत घट्ट पकडली. मग कासवानं मध्यभागी त्या काठीला तोंडाने घट्ट धरलं. त्याबरोबर हंसपक्षी आकाशात उंच उडाले आणि तलावाच्या दिशेने निघाले. जमिनीवरील माणसं त्या मजेशीर दृश्याकडे बोट दाखवून काहीतरी बोलू लागली. हंस पक्षी पुढे पुढे जात होते. आता जमिनीवर हिरवगार कुरण लागलं. हंस पक्षी कुरणावरून उडू लागले. कुरणात गुराखी गाई चरवत होते. गुराख्यांपैकी एकजण ओरडला, अरे ते बघ कासव काठीला टांगलेलं, खाली पडलं तर इथं शिजवून खाऊ. दुसरा गुराखी म्हणाला, वय वय, खाली पडलं तर तलावाच्या कडेला शेकोटी पेटवू, भाजू आणि मग खाऊ, लई झकास लागतं या. तिसरा गुराखी मिटक्या मारत म्हणाला, छा छा छा, घरला नेऊन मग शिजवू हा. असं बोलून ते गुराखी हंस उडत होते त्या दिशेला धावू लागले. वर उडत असलेल्या हंसांना आणि कासवालाही ते संभाषण ऐकू आलं. हंसानी निमूटपणे पंख जोरात हलवून वेग घेतला. त्यांनी तलावापर्यंत पोचायची घाई केली. कासवाचा मात्र संताप झाला. त्यामुळे हंसाने तोंड उघडायचं नाही हे बजावलेलं ते विसरलं. आपल्या मरणाच्या गोष्टी त्याला ऐकवेनात. ते मोठ्यानं ओरडलं, तुम्ही माझ्याऐवजी राख खा, राख. हे म्हणत असतानाच तोंड उघडल्यानं ते उंचावरून दाणकन जमिनीवर आदळलं आणि मरून गेलं. गुराख्यांना मात्र आयती मेजवानी मिळाली. म्हणून कोणताही उपाय करताना अपायाचा, हानीचाही विचार करायला हवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या कथेच्या वेळी.